में भिड़ जाना है. इसलिए हमारी जो रिएक्शन थी वो उस टाइप की थी.
लेकिन संजय राउत ने कहा है कि जिस प्रकार से आपने दादागिरी की है, वो ठीक नहीं है.
संजय राउत को पूछिए कि राजन विचारे ने क्या किया था दस साल पहले दिल्ली में, जब एक वेटर ने उनको रोटी के खाना परोसा था, वो खाना ठीक नहीं था, तो उसके मुंह में रोटी मार के वो खासदार ने उनके उठा के उनको मारा था. जब संजय राउत कहाँ गए थे?
रोजा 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 तुटला होता त्याचा, रोजा तुटला होता.
हा, आणि ज्या ज्या वेटरच्या तोंडामध्ये त्यांनी पोळी कोंबली होती त्या मुस्लिम वेटरला रोजा होता, त्याचा रोजा तुम्ही तोडला होता, त्याच्या तोंडामध्ये अन्न कोचून.
काय
मी तर काही असं केलं नाही.
सर, हिंदी से थांबला जरा.
झालं? त्याने विचारलं, मी कुठे विचारलं? मी तर उलटा तुला पॉईंट दिला, रोजा रोजा म्हणून.
मी त्या समितीच्या अध्यक्षांना पण रात्री फोन केला की तुम्ही फक्त केवळ आमदारच नाही, त्या कॅन्टीनमध्ये येणारा प्रत्येक कोणी असो, तो पत्रकार महोदय असतील, आमदार असतील, अधिकारी, कर्मचारी का पक्ष कार्यकर्ता, या संदर्भात या लोकांनी लक्ष द्यायला पाहिजे.
त्या कॅन्टीनच्या किचनची पाहणी वगैरे आज काय करणार आहात?
हे झाला, जा ना त्यांच्यावर एकदा.
आता तुम्ही सगळं जगासमोर एवढं मीडियाने आणलं की प्रशासनाने स्वतःच जाऊन या सगळ्या गोष्टी पाहिल्या पाहिजे.
काय करतो, काय करतो? अगदी ऐका, काय करतो, ऐका तुम्ही, अगदी बरोबर बोलताय.
में भिड़ जाना है, इसलिए हमारी जो रिएक्शन थी वो उस टाइप की थी.
लेकिन संजय राउत ने कहा है कि जिस प्रकार से आपने दादागिरी की है, वो ठीक नहीं है.
संजय राउत को पूछिए कि राजन बेचारे ने क्या किया था दस साल पहले दिल्ली में, जब एक वेटर ने उनको रोटी के खाना परोसा था, वो खाना ठीक नहीं था, तो उसके मुंह में रोटी मार के वो खासदार ने उनके उठा के उनको मारा था. जब संजय राउत कहाँ गए थे?
रोजा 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 तुटला होता त्याचा, रोजा तुटला होता.
हा, आणि ज्या ज्या वेटरच्या तोंडामध्ये त्यांनी पोळी कोंबली होती त्या मुस्लिम वेटरला रोजा होता, त्याचा रोजा तुम्ही तोडला होता, त्याच्या तोंडामध्ये अन्न कोचून.
काय करतो?
मी तर काही असं केलं नाही.
सर, हिंदी से थांबला जरा.
झालं? त्याने विचारलं, मी कुठे विचारलं? मी तर उलटा तुला पॉईंट दिला, रोजा रोजा म्हणून.
मी त्या समितीच्या अध्यक्षांना पण रात्री फोन केला की तुम्ही फक्त केवळ आमदारच नाही, त्या कॅन्टीनमध्ये येणारा प्रत्येक कोणी असो, तो पत्रकार महोदय असतील, आमदार असतील, अधिकारी, कर्मचारी का पक्ष कार्यकर्ता, या संदर्भात या लोकांनी लक्ष द्यायला पाहिजे.
त्या कॅन्टीनच्या किचनची पाहणी वगैरे आज काय करणार आहात?
हे झाला, जा ना त्यांच्यावर एकदा.
आता तुम्ही सगळं जगासमोर एवढं मीडियाने आणलं की प्रशासनाने स्वतःच जाऊन या सगळ्या गोष्टी पाहिल्या पाहिजे.
काय करतो, काय करतो? अगदी ऐका, काय करतो, ऐका तुम्ही, अगदी बरोबर बोलताय.